अकलूज नगराध्यक्ष पदासाठी उभी असलेली ॲडव्होकेट देवयानी सुधीर रास्ते ही माझी मुलगी आहे. सध्या ती मुंबई हायकोर्टामध्ये प्रॅक्टिस करते. अत्यंत हुशार, तडफदार माझी मुलगी असली म्हणून मी तिचा प्रशंसा करत नाही. ती अत्यंत हुशार आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत मुंबईमध्ये पाच वर्ष राहून तिने मुंबईतच शिकली आणि त्याच ज्या ठिकाणी कँगार साहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या कॉलेजचे प्राचार्य होते, जी एल सी कॉलेज जे भारतातलं दोन नंबरचं कॉलेज आहे, दोन हजार कॉलेजमधलं दोन नंबरचं कॉलेज आहे ते, त्या ठिकाणी शिकून ती ह्याच्यामध्ये आली, काय म्हणतात त्याला, मेरिट मेरिटमध्ये येऊन ती आज या ठिकाणी वकील दोन वर्ष झालं प्रॅक्टिस हायकोर्टात करते. अशी तडफदार सुद्धा काम करते. अशी मुलगी या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी दादाजी उभा केलेली आहे. त्याचबरोबर आपल्या या वार्डातील रणजित शिवाजी देशमुख साहेब, आम्ही त्यांना रणजित दादा म्हणतो, कधी रणजित भैया म्हणतो, त्यांचं पण काम अत्यंत संयमी आहे. अत्यंत संयमी नेतृत्व, पण परफेक्ट नियोजन असतं, शांतपणे अगदी परफेक्ट काम करतात आणि त्यांना सुद्धा लोकांच्या अडीअडचणीच्या माहिती आहे. गेले दोन टर्ममध्ये निवडणूक लढतायत, ग्रामपंचायतीला सुद्धा त्यांनी निवडणूक लढली होती. अशा या आणि जावेद तांबोळी हा पण आपल्या शेजार इथंच राहतोय पलीकडच्या गल्लीत. अशा इथले स्थानिक असलेले उमेदवार आहेत, त्यांना तुमच्या समस्याची जाण आहे. त्यामुळं या सर्व उमेदवारांना तुम्हाला सांगतो का जिथं घड्याळ दिसेल तिथं बटन दाबा एवढी विनंती करतो. आणि यानंतरची विनंती रणजित भाईला करतो की आपण या ठिकाणी बोलावं.
हॅलो, माझं नाव रणजितसिंह हांसेराव देशमुख. मी वार्ड क्रमांक दोन मधून उभा आहे. आमचं नेते डॉक्टर धवलशिंह मोहिते पाटील यांनी आम्हाला प्रत प्रत्येक वेळी उभा राहायचा मान दिलेला आहे आणि बऱ्याच त्यांना माहीत होतं की मी सर्वसामान्यांची कामं करतो, बऱ्याच जणांच्या तक्रारी सोडवतो, लोकांसाठी झटतो हे त्यांना माहीत होतं. त्यामुळे त्यांनी माझ्यावर मोठी जबाबदारी टाकली. आज पूर्ण पॅनलची सुद्धा मी जबाबदारी करून सर्व वार्डात प्रचार करतोय. इथं अकलूजमध्ये विकास झाला विकास झाला असं म्हणतात, परंतु जर विकास झाला असता तर तीन तीन पट्टी पट्टी त्याला त्या घरपट्टी काही ठिकाणी गट आमच्या पॅनलचं चिन्ह आहे घड्याळ. घड्याळाच्या चित्रासमोरील बटन दाबून बहुमताने आमच्या पॅनलला विजय करावा ही विनंती.
यानंतरची विनंती आहे सन्माननीय नंदकुमारजी केंगार साहेब, आपण या ठिकाणी या सभेस मार्गदर्शन करावं.
या भागातील तमाम आपल्या अकलूजकर बंधू भगिनी आणि वडीलधारी मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या घड्याळाच्या चिन्हाच्या प्रचारासाठी ही कॉर्नर सभा आयोजित केलेली आहे. आपल्याला भेटण्यासाठी, आपल्याशी बोलण्यासाठी आपले सर्वांचे नेते आदरणीय धवलसिंह ताते एक मिनिट आदरणीय धवलशिंह मोहिते पाटील या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी या निवडणुकीमध्ये रामदासजी आठवले साहेब केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री यांच्या रिपब्लिकन पक्षानं धवलदादांना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ चिन्हाला या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आम्ही सगळी नेते मंडळी या ठिकाणी धवलदादांच्या बरोबर या ठिकाणी काम करतोय. आमचे राज्याचे युवक आघाडीचे उपाध्यक्ष किरण धांजे, आमचे अकलूजचे अध्यक्ष, आपल्या अकलूजचे वतनदार आहेत दादा ती मोरे, अजित मोरे, मोरे म्हणजे गावचे वतनदार आहेत, ते आपल्याबरोबर आहेत या ठिकाणी. आमचे युवक आघाडीचे प्रवीण साळवे, मुस्लिम आघाडीचे आशिफ तांबोळी, सर्व नेते मंडळी, आमचे माणिकरावजी मिसाळ, आमचे मित्र अण्णासाहेब, सर्व या ठिकाणी मी आपल्याला एवढीच विनंती करतोय. आम्ही सगळे साठ वर्षाची झालोय, अकलूजमध्ये आमचा जन्म झालाय, आपण बी सगळे अकलूजकर मंडळी. आयुष्यभर निवडणुका आल्या, निवडणुका गेल्या, आपण मतदान केलं, आपण लोकांना निवडून दिलं, पण ही निवडणूक अत्यंत वेगळी निवडणूक आहे, एक ऐतिहासिक निवडणूक आहे. आशिया खंडातल्या सगळ्यात मोठ्या ग्रामपंचायतीचं रूपांतर नगरपालिकेत झालेलं आहे आणि नगरपालिकेची ही पहिली निवडणूक आहे. त्यामुळे नगरपालिकेला आपण पहिल्यांदा या ठिकाणी मतदान करतो. आपण नगर परिषदेला आम्ही आपल्याला एवढीच विनंती करतो की आपण दरवर्षी वेगळं वे दरवेळेला वेगळं मतदान केलेलं आहे. या वेळेला आपल्याला तीन मतं देण्याचा अधिकार आहे, एका मतदाराला तीन मतं देण्याचा अधिकार आहे. आपल्या भागातल्या दोन नगरसेवकांना आपण मत मत देऊ शकतो आणि तिसरं जे मत आहे ते आपण नगराध्यक्ष पदाचे जे आपले उमेदवार आहेत आपण त्यांना ते मत देऊ शकतो. आता आपल्या भागामध्ये आमच्या देशमुख वहिनी आहेत आणि आमचे बाबा जावेद बाबा तांबोळे आहेत, शेजारीच आमच्या आमच्या पाटकऱ्यांचं घराणं आम्ही ओळखतो त्यांना, तर ते आमच्या वैशालीताई गायकवाड या ठिकाणी उभा आहे. आणि दुसरं कोण, रणजित रणजित सिंह देशमुख या ठिकाणी आहे. तर आपण घड्याळाच्या चिन्हासमोरील तिन्ही बटन दाबून या ठिकाणी आपण त्यांना प्रचंड बहुमतानं विनंती करायची आहे. मी आपल्याला एवढंच सांगेन की उमेदवाराची जर तुलना आपण या ठिकाणी केली तर रणजितसिंह देशमुख आपल्याला माहित आहे, हौशदराव देशमुखांचं नाव आहे, रामायण चौकातलं एक देशमुखाचं आदरणीय आदर्श घराणं आहे आणि अत्यंत चारित्र्य संपन्न ते घराणं आहे. कधी वात्रट वागलं नाही, चुकीचं वागलं नाही, कोणाबरोबर भांडण केलेलं नाही, सगळ्या जाती धर्माच्या लोकांबरोबर गुणगोविंदानं राहिलेले आहे. मी देशमुख आहे म्हणून काही वेगळं कधी ती वागलेले नाही, सगळ्या लोकांशी मिळून मिसळून वडील बी राहिले, तुम्ही बी सगळे राहिला आणि आदरणीय वहिनीसाहेब या ठिकाणी उभा आहे आणि दुसरे आपले बाबा या ठिकाणी जावेद बाबा या ठिकाणी आहेत. आमचे पाटकऱ्याच्या घराण्यातली चांगली मुलगी आमची वैशालीताई आहे. हे सगळे आदर्श आणि चारित्र्य संपन्न उमेदवार आहेत. या सगळ्या उमेदवारांनी कधी गांजाचा धंदा केला नाही, कधी दारू विकली नाही, कधी मटका घेतलेला नाही. आपल्याला माहित आहे गांजाचा धंदा करणारी बरीच मंडळी अलीकडल्या काळामध्ये निवडणुकीला उभा राहतात आणि पैशाच्या जीवावर मतं मागतात आणि लोकांना वेड्यात काढण्याचा धंदा करतात. त्यामुळं आपल्याला चुकीचा व्यवसाय करणारे, बेकायदेशीर धंदे करणारे, गांजाचे धंदे, मटक्याचे धंदे, दारूचे धंदे करणारे असले कुठलेही उमेदवार आपल्याला अजिबात या ठिकाणी निवडून द्यायचे नाही. आपल्याला आदर्श आणि चारित्र्य संपन्न आणि घरंदाज उमेदवार, आपण बघितलं आपले उमेदवार या ठिकाणी घरंदाज आहेत, आदर्श उमेदवार आहेत आणि चारित्र्य संपन्न उमेदवार आहेत. अशा उमेदवारांनी अशा उमेदवाराला जर आपण या ठिकाणी निवडून दिलं तर या ठिकाणी बरं होईल. आपला जर पॅनल सोडला तर समोर उभा राहिलेल्या दोन्ही पॅनलचे उमेदवारांच्या तुलनेनं आपले उमेदवार या ठिकाणी चांगले आहेत. दादा, खरं तर रामायण चौक हे या गावचं नाव आहे. विजय चौकानंतर रामायण चौकाचं नाव अकलूजमध्ये घेतलं जायचं. आई अकलाईच्या दर्शनाला जाताना रामायण चौकातूनच इथं आपण सगळे अकलूजकर मंडळी या ठिकाणी जायचो. या ठिकाणी नवरात्र शक्ती मंडळ असतं आणि एक आदर्श हा भाग आहे. परंतु गेले अनेक वर्षे आपण मतदान करून सुद्धा हा भाग अतिशय वसाड राहिलेला आहे, अतिशय दुर्लक्षित राहिलेला आहे. या भागाचा मानावा तसा या ठिकाणी विकास झालेला नाही. अत्यंत छोट्या छोट्या या भागामध्ये गटरीचा प्रश्न सुटू शकत नाही, अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे. या भागामध्ये आमच्या आया बहिणींना, आमच्या भावांना, वडिलांना संडासला बसण्यासाठी व्यवस्थित संडास असू शकत नाही. याच्यापेक्षा लाज लाजीरवाणी गोष्ट दुसरी कुठली असू शकते. लोक लघवीला बसायला जागा नाही म्हणतात इथं, हे सुद्धा एक लाजीरवाणी गोष्ट आहे. मग आपलं एवढं चांगलं गाव असताना, आदर्श गाव असताना छोट्या छोट्या समस्या आपल्या भागातल्या या ठिकाणी जर सुटू शकत नसेल तर आपण मतदान करताना या ठिकाणी गंभीरपणे विचार केला पाहिजे.
आम्ही आमचे नेते आठवले साहेब केंद्रात मंत्री आहेत, देशाचे मंत्री आहेत, भाजपच्या कोट्यातून आहेत, पण आम्ही भाजपबरोबर या ठिकाणी गेलो नाही. कारण राम सातपुते नावाच्या भाजपच्या एक माणूस बीडवरनं आला आणि अकलूजमध्ये येऊन तो मस्तीत वागायला लागला. अकलूजच्या लोकांना दम द्यायचा प्रयत्न करतोय, अकलूजच्या लोकांवर दादागिरी करण्याचा प्रयत्न करतोय, अकलूजचे लोक असे गुंड आहेत असं म्हणतोय, अकलूजमध्ये लय दादागिरी चालते, अकलूजमध्ये प्रचंड दहशत आहे, गुंडगिरी आहे असं म्हणतो. म्हणजे आपल्या चांगल्या गावाला बदनाम करण्यासाठी जर एक माणूस बीडवरनं येतो आणि इथं जर आपल्या गावाला बदनाम करत असेल तर त्या माणसाला आपण मता या ठिकाणी धडा शिकवण्याचं काम केलं पाहिजे. अशी माणसं पुन्हा अकलूजमध्ये या ठिकाणी येणार नाहीत आणि त्याने उभा केलेली चुकीची माणसं या ठिकाणी निवडून येणार नाहीत. अशा पद्धतीची दक्षता आपण या ठिकाणी घेतली पाहिजे. तुम्हाला दादा आत्ताच गाडीत येताना आम्हाला बोलत होते की आपल्याला सगळ्या गावाचा एक आदर्श गाव बनवायचा आहे, या गावाचा सर्वांगीण विकास करायचा आहे. जसं बारामतीचा विकास या पवार अजितदादाच्या रूपाने या ठिकाणी अजितदादांनी केला, त्या पद्धतीचा विकास आपल्याला अकलूजचा करायचा आहे. अकलूजचा अकलूजमध्ये एकही झोपडपट्टी राहणार नाही याची व्यवस्था करायची असं दादांचं या ठिकाणी स्वप्न आहे. अकलूजमध्ये पुरुषांचं संडास, महिलांचं संडास, पुरुषांच्या मुताऱ्या, महिलांच्या मुताऱ्या, मुलांच्या शाळेचा प्रश्न, एकही इथला मुलगा उपाशी मरतोय, चूल पेटत नाही म्हणून बाहेरगावी जगायला जाणार नाही, अशा पद्धतीचं एक चांगलं गाव, तरुणांच्या हाताला काम देणारं गाव, सगळ्या लोकांच्या सुखसुविधा देणारं गाव, एक आदर्श गाव, असं गाव या ठिकाणी दादांना या ठिकाणी निर्माण करायचंय. आणि हे करणं माझ्या दृष्टीनं या ठिकाणी काय अवघड नाही, एकदम सोपी गोष्ट आहे. कारण आपले नेते अजितदादा पवार या ठिकाणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, महाराष्ट्राचे ते अर्थमंत्री आहेत, महाराष्ट्राचा सगळा खजिना आणि सगळा पैसा या ठिकाणी त्यांच्या हातामध्ये आहे. ही जर निवडणुकीमध्ये आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला या ठिकाणी जर विजय केलं आणि धवलदादांच्या नेतृत्वाखाली जर आपला पॅनल या ठिकाणी निवडून आला तर मी आपल्याला एवढं सांगतो की पाच वर्षामध्ये आपला कुठलाही प्रश्न या ठिकाणी शिल्लक राहणार नाही. आपला पॅनल जर निवडून आला आणि आपले जर प्रश्न शिल्लक राहिले तर पुन्हा पाच वर्षानंतर आम्ही मतं मागायला आपल्याकडे येणार नाही, अशा पद्धतीचा शब्द दादांनी आपल्याला या गावाला दिलेला आहे. त्यामुळं मी आई वडिलांना, बहीण भावांना या ठिकाणी आग्रहाची विनंती करतो की एका ऐतिहासिक निवडणुकीमध्ये आपण या ठिकाणी मतदान करणार आहे. फक्त विकास करतो विकास करतो अशा पद्धतीची भाषा वापरून जर अनेक वर्ष परंपरेनं हा भाग, हा रामायण चौक, हा परिसर, आमचे ते का काजी गल्ली वगैरे ही जर सगळं असंच राहणार असेल, या भागाचा विकासच होणार नसेल, ही भाग जर दुर्लक्षितच राहणार असेल आणि जगाच्या मानानं जर आपण खूप पाठीमागे विकासाच्या बाबतीमध्ये राहणार असेल तर आपल्याला शंभर टक्के मी हात जोडून विनंती करतो आमच्या रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं की या वेळेला तुम्हाला बदल करावा लागेल, आपल्याला ठरवावं लागेल, या वेळेला बदल करावा लागेल. धवलदादांसारखा एक अत्यंत धाडसी, अत्यंत कृतिशील आणि एक जगाच्या स्पर्धेमध्ये एकविसाव्या शतकातलं एक आदर्श गाव बनवणारं स्वप्न ज्यांनी घेऊन या ठिकाणी या निवडणुकीमध्ये दादा उतरलेले आहे. आपल्याला माहित आहे की प्रतापसिंह मोहिते पाटील वारले आणि एकच मुलगा प्रतापसिंह मोहिते पाटलाला धवलदादा, एकच मुलगी धनुताई, ताईचं लग्न झालं आणि धवलदादा एकटे पडले, आईसाहेब एकट्या पडल्या आणि हे घर असं एकटं पडलं असताना सुद्धा स्वतःच्या जीवाची, स्वतःच्या कुटुंबाची पर्वा न करता आई आणि धवलदादा ही मायलेकरं आपल्यासाठी घराच्या बाहेर पडली. वडिलाच्या मृत्यूचं दुःख त्यांनी विसरलं आणि हे गाव माझं आहे, या गावाचं सगळं कुटुंब माझं आहे. प्रतापसिंह मोहिते पाटलांनी जे ह्या गावावर प्रेम केलं ते प्रेम मी सुद्धा प्रतापसिंह मोहिते पाटलाचा मुलगा म्हणून मी या गावावर करून या गावाचा विकास करून दाखवीन, अशा पद्धतीची एक चांगली भावना धवलदादांनी आणि त्यांच्या आईने या ठिकाणी घेतलेली आहे. त्यामुळं प्रतापसिंह मोहिते पाटलाचंही रक्त आहे, प्रतापसिंह मोहिते पाटलाचा एकुलता एक मुलगा आहे आणि हा प्रतापसिंह मोहिते पाटलाचा मुलगा आपल्या पत्नीला घेऊन, आपल्या आईला घेऊन या ठिकाणी तुमचं भलं व्हावं, तुमचं कल्याण व्हावं, गावाचा विकास व्हावा, तुमच्या अडचणी सुटाव्या म्हणून घरादाराचा पर्वा न करता आई, वडील आणि दादा या ठिकाणी गावामध्ये रात्रंदिवस एक करून फिरताय. त्यामुळं अशा एक धाडसी नेतृत्वाला, आपल्या मुलाला, आपल्या भावाला या ठिकाणी आपण आशीर्वाद देऊन खंबीरपणानं त्यांच्या पाठीमागे उभा राहून घड्याळाच्या चिन्हासमोरील तिन्ही बटणं दाबून आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे उमेदवार जे धवलदादांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी उभं राहिलेले आहेत त्यांना प्रचंड बहुमतानं विजय करावं एवढी आपल्याला मी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. आणि मी विनंती करतो आपले सर्वांचे नेते ज्यांनी अकलूजच्या विकासाचं एक नवं स्वप्न बघितलेलं आहे आणि अकलूजच्या विकासाची एक नवीन आशा आणि शेवटची आशा म्हणून आपण ज्यांच्याकडे बघतोय ते आदरणीय डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी आपल्या या सभेला संबोधित करावं अशी मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना विनंती करतो.
अकलूज नगर परिषदेच्या या पहिल्याच निवडणुकीसाठी राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या उमेदवार ॲडव्होकेट रास्ते आणि रणजित भैया देशमुख वहिनी, जावेद भाई या सगळ्यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज वैशालीताई गायकवाड या सगळ्यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज आपल्यासमोर आम्ही उभं आहे. या सर्व उमेदवारांना Republican Party of India Athawale गटाचे नेते सन्मान्य केंगार साहेब, धांजे साहेब, मोरे साहेब या सगळ्यांनी पाठिंबा दिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. खरं म्हणजे अकलूजची ही नगर परिषदेची निवडणूक जरी असली तरी सुद्धा इतके वर्ष मूलभूत सुविधांच्या अभावापोटी अकलूजची जनता ही प्रत्येक प्रभागामध्ये, वॉर्डमध्ये अतिशय त्रस्त झालेली आहे. ग्रामपंचायतच्या निवडणुकीच्या वेळेस या सर्व अडचणींना तोंड देण्यासाठी, या सर्व अडचणीतून बाहेर काढण्यासाठी सातत्यानं अकलूजच्या जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी प्रस्थापितांच्या विरोधात नेहमीच जनसेवा संघटनेचं सक्रिय लढा हा जनतेच्या बाजूने आजपर्यंत राहिलेला आहे. नगर परिषद होत असताना जे मूलभूत सुविधा आपल्याला पाहिजेत, रस्त्याचा विषय आहे, गटरींचा विषय आहे, शौचालयांचे विषय आहेत, अजून सुद्धा आपल्या अकलूजमध्ये बऱ्याच लोकांना आधार कार्ड मिळत नाही, त्याच्यावर धान्य मिळत नाही, अशा अनेक समस्यांना आपल्या जर सोडवायच्या असतील तर मला वाटतं अजितदादांसारखा खमक्या नेता ज्याला विकासाची दिशा आणि विकासाच्या मुद्द्यावर ज्या नेत्याचा नेहमीच एक मनमोकळे स्वभाव आणि सहकार्य विकासासाठी असते, अशा अजितदादांच्या हात बळकट करण्यासाठी या सर्व उमेदवारांचं चिन्ह आहे घड्याळ, त्या घड्याळासमोरील बटन दाबून त्यांना विजयी करावं हे विनंती आणि आवाहन करण्यासाठी आज आम्ही आपल्यासमोर उपस्थित आहे. या निवडणुकीमध्ये तीन पॅनल आहेत. दुसरे दोन्ही पॅनलला आजपर्यंत नेहमी सत्ता या अकलूजच्या जनतेने दिलेली आहे. मागच्या पाच वर्षाच्या काळामध्ये भाजपचे दोन आमदार या तालुक्यामध्ये सक्रियपणे सत्तेमध्ये काम करत असताना देखील अकलूजच्या जनतेकडं दुर्लक्ष करण्याचं पाप या ठिकाणी या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि आज आपण पाहतोय की प्रचाराच्या निमित्तानं हीच मंडळी अकलूजच्या जनतेला आव्हान करतायत की आम्हाला सत्ता द्या, आम्ही या ठिकाणी विकास करू. मला आवर्जून जनतेला सांगायचंय की पुढच्या वेळेस ही मंडळी परत आल्यावर तुम्ही त्यांना जाब विचारला पाहिजे की मागच्या वेळेस आम्ही ह्याच अशा भूलथापांना बळी पडून तुम्हाला या ठिकाणी अकलूजची सत्ता त्या ठिकाणी दिली होती. अकलूजची आमदारकी या अकलूजच्या जनतेनं अशा खोट्या भूलथापांना बळी पडून त्या ठिकाणी आमदारकी हे भाजपच्या ओटीमध्ये टाकली होती. पण काय झालं, गेल्या पाच वर्षामध्ये भाजपचे माजी आमदार सन्माननीय रामभाऊजी सातपुते साहेब अकलूजकडे फिरकले सुद्धा नाहीत. आणि आज आम्ही ऐकतोय की प्रचार सभेच्या माध्यमातून अकलूजमध्ये दहशत होती, अकलूजमध्ये विकास कार्याचा अभाव आहे, अशा अनेक मुद्दे त्यांनी त्या ठिकाणी मांडले. खरं म्हणजे अकलूजच्या जनतेने तुम्हाला निवडून दिलेलं असताना अकलूजचे ह्या मूलभूत सुविधा सोडवणं हे अकलूजचे आमदार या नात्याने आपलं काम होतं. पण आपण सोयीनुसार त्या ठिकाणी दुर्लक्ष केलं आणि अकलूजच्या जनतेला सत्तेमध्ये असताना वाईट टाकायचं काम हे पाप त्या ठिकाणी आपण केलं ना. आज खऱ्या अर्थाने आपल्याला हक्क नाही अकलूजच्या जनतेला आज मतं मागण्याचा. दुसरे आमदार या अकलूजचे सुपुत्र सन्मान्य रणजितसिंह मोहिते पाटीलजी यांनी सुद्धा अकलूजचे सुपुत्र असून सुद्धा अकलूजच्या जनतेकडे दुर्लक्ष केलं. ही दुर्दैवी बाब असून सुद्धा आज आपण पाहतोय की सातत्यानं ज्यांच्या हातात ग्रामपंचायत आहे, आज तीच लोक सुद्धा परत म्हणतात आम्ही अकलूजचा विकास करू.
बोला सरपंच.
देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून अकलूजची ग्रामपंचायत मोहिते पाटलांच्या ताब्यात.
बोला सरपंच.
आज गेले पंधरा वर्ष आपण पाहतोय की मोहिते पाटील कुटुंबातलं कोणी ना कोणी जर अकलूजचं सरपंच नाही तर उपसरपंच या पदावर विराजमान आहे.
दोन मिनटं दहा मिनिटात फोन करतो. दहा दहा मिनिटात फोन करतो. दहा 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 मिनिटात फोन करतो.
असं असताना देखील या अकलूजच्या जनतेच्या प्रश्न अजून सुद्धा मूलभूत प्रश्नांसाठी झगडावं लागतंय. ही दुर्दैवी स्थिती अकलूजमध्ये प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक वॉर्डमध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे जर सत्ता असताना आपण काही करू शकला नाही तर आज तर आपण विरोधी पक्षामध्ये बसलेला आहात. विरोधी पक्षामध्ये आपण अकलूजच्या विकासासाठी लागणारा कोट्यावधी रुपयाचा निधी कसा आणणार याचं खरं पहिलं उत्तर आपण या ठिकाणी अकलूजच्या जनतेला दिलं पाहिजे. आज आम्ही जसं ठामपणे सांगतोय की आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब हे या देशाचे या राज्याचे अर्थमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यामुळे आम्हाला खात्री आहे की अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना अकलूजला जनतेचे जे प्रत्येक प्रभागात मूलभूत प्रश्नांसाठी जो निधी लागणार आहे तो अतिशय मोठ्या प्रमाणात सढळ हाताने अजितदादा आम्हाला त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून देतील.
पाच दहा पाच पाच दहा मिनिटात फोन.
अजितदादांची ख्याती आपल्या सगळ्यांना माहिती आहे. शब्द पाळणारा नेता म्हणून अजितदादांची एक ओळख आहे.
विकासांच्या विकासाच्या कामांसाठी नेहमीच अजितदादा सक्रिय होऊन त्या ठिकाणी प्रश्न सोडवण्यासाठी वेळ देतात. अशा नेत्याच्या शब्दावर विश्वास ठेवून आम्ही या घड्याळ चिन्हा समोरील बटन दाबून या उमेदवारांना विजयी करून अजितदादांच्या माध्यमातून विकासाची गंगा परत एकदा अकलूजच्या नगरीमध्ये आणण्यासाठी आपल्याला आव्हान करण्यासाठी उभं आहे. तसं विरोधकांकडे एकतर विरोधी पक्षातले नेते आहेत, विरोधी पक्षाची काय अवस्था आहे हे स्वतःच त्यांनी अनेक वेळा अर्ज देऊन सांगितले, अधिकारी आमचा ऐकत नाही, निधी आम्हाला मिळत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये अकलूजला अकलूजसाठी निधी तुम्ही कसा आणणार हा खरा प्रश्न आहे. आणि दुसरं पॅनल आहे भाजपचं. भाजपला सुद्धा आमचं आव्हान आहे की तुम्हाला सत्ता या ठिकाणी दिलेली असताना सुद्धा तुम्ही अकलूजच्या जनतेकडे पाठ फिरवली आणि आज तुम्ही आम्हाला या ठिकाणी परत एकदा खोटं आश्वासन देताय की या ठिकाणी आम्ही सत्ता सत्तेच्या माध्यमातून अकलूजच्या जनतेच्या विकासासाठी पैसे आणू. त्यामुळे माझे जनतेला आव्हान आहे की यांच्या भूलथापांना आपण बळी न पडता घड्याळासमोरील बटन दाबून नगराध्यक्षाच्या उमेदवार ॲडव्होकेट देवयानी रास्ते आणि नगरसेवकसाठी उभे उभे असलेले उमेदवारांच्या समोरील घड्याळी बटन दाबून या उमेदवारांना प्रचंड मताने निवडून द्यावं एवढंच विनंती आव्हान या ठिकाणी आपल्या सर्व नागरिकांना करतो आणि माझ्या शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट या प्रभाग क्रमांक दोन व चारच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ या.